नमस्कार, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. तर हा पण व्हिडिओ रक्षाबंधनच्या दिवशीचा आहे, म्हणजेच नऊ तारखेचा. तर रक्षाबंधन साजरं झाल्यानंतर मोठा मुलगा हा त्याच्या काकांसोबत नाशिकला गेलता. छोटा रडत होता, तर मग त्याला नादी लावण्यासाठी आम्ही ते धरणाच्या ठिकाणी फिरायला घेऊन आलो होतो. तर हे धरण आमच्या गावचं आहे, ज्याला करंजवण धरण असे म्हणतात किंवा करंजवण डॅम असे देखील म्हणतात. आपण गुगलवरती टाकलं तर हे नक्कीच आपल्याला पाहायला भेटेल.
हर्षद
तर त्याला आम्ही घेऊन आलो. तरी बघा खूप पाणी आहे इथे. मासे पकडण्यासाठी पण माणसं येतात.
हा.
दुतर्फा असं पाणी एवढं पसरलेलं आहे की जसं वाटतं की समुद्रच आहे.
आता मासे लागत असतील.
मला तर पाण्याची जास्त भीती वाटती, पण आली होती तशीच. आल्यानंतर खूप थंड अशी हवा चाल चालू होती. मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायची पण खूप भीती वाटत होती. त्याचबरोबर असं आकाश निसर्ग खूप छान होतं.
ए थांब रे.
तर तुम्ही देखील ह्या निस पर्यटन स्थळाचा आमच्यासोबत आनंद घ्या.
कुठे?
त्यानंतर थोडंसं पाहिलं, थांबलो, नंतर थोडे फोटोशूट केले. त्यानंतर मुलाचं चालू होतं पोज द्यायचं, तर हवेने एवढी सर्व असं उडत होते, खूप भीती वाटत होती मला तर, पण तसाच व्हिडिओ मी शूट केला. आता आम्ही परत आलो. तर इकडे सर्व पाण्याच्या मोटरा आहेत. त्याचबरोबर इथे इंजिन आहे, जे काही कामाचं त्यांचं इथे त्यांचं ऑफिस आहे. जे धरणावरती मोटर चालू बंद करतात, पाणी सोडतात, त्यांचं ऑफिस आहे. जेव्हा धरण पूर्ण भरतं तेव्हा त्याच्या सर्व मोऱ्या या ओपन करून दिल्या जातात. हेच पाणी पुढे जायकवाडी म्हणजेच पैठण धरणाला जातं. तर हे असं खूप लांब आणि खूप मोठं असं पसरलेलं आहे आणि खूप छान वाटतं ते धरणावरती आल्यावरती. असं वाटतं की आपण समुद्राच्या ठिकाणीच फिरायला आलेलो आहोत. पण छोटे मुलं घेऊन जास्त करून आम्ही येत नाहीत, उगं कधी मध्ये येतो. तर हे बघा असं चाललेलं आहे. तर आम्ही रोडने चाललेलो असताना तुम्हाला देखील दाखवलेलं आहे. असं खूप मोठं पसरलेलं आहे.
तुझे.
तर धरण पाहिल्यानंतर तिथेच एक महादेवाचे मंदिर आहे. तर आम्ही त्या मंदिरात देखील दर्शनासाठी आलो. ते आम्ही दर्शन घेतलंय. इथे पण खूप झाडी आहेत सर्व मंदिराच्या भोवताली. पहिले मंदिर आम्ही जेव्हा यायचो, माझं नवीन लग्न झालं तेव्हा ना इथे गेट कंपाऊंड वगैरे पत्रे टाकलेले नव्हते, फक्त मंदिर होतं. पण आता पत्रे वगैरे वरती टाकलेत आणि साईडने तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. कारण की इकडे कसं कोणी मंदिरामध्ये आलं पूजेसाठी तरी पहिली भीती वाटायची ना, मग आता वाघाची त्याची भीती नसल्यामुळे, म्हणजे तार कंपाऊंड केल्यामुळे वाघाची त्याची कसली भीती नाही आहे. असं एक छान मंदिर आहे. जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी श्रावण महिन्यामध्ये कायम ह्याच मंदिरामध्ये पूजेसाठी यायचे. त्यानंतर आता आमच्या गावात मंदिर झालेलं आहे, तिथेच गावात जातो मंदिरात. इकडे उगा असं कधी मध्ये आलो तरच मंदिरात येत होत. मी अंगारा लावला तर कृष्णाने देखील अंगारा लावला.
घ्या ना लावून.
नंतर दर्शन झाली, सर्व झाडी पाहिली आणि नंतर परत मंदिराचं गेट लावून आम्ही आलोत, घरी जाण्यासाठी निघालोत.
बरं.
तर कसं वाटलं आमच्या गावचं धरण? तर ही शेती आहे ज्याला माळरान असे म्हणतात, जिथे आमची गाई गुरं चरायला येतात. मिस्टरांनी मला ते दाखवले.